kolhapur जिल्ह्यातील खेळाडूंसाठी ब्रँड कोल्हापूर नावाने फाउंडेशन स्थापन करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन नाबार्डचे माजी अध्यक्ष डॉक्टर यशवंतराव थोरात यांनी केले. आज कोल्हापुरातील हॉटेल सयाजी येथे डॉक्टर थोरात यांच्या हस्ते ब्रँड कोल्हापूर जीवनगौरव पुरस्कार कला, क्रीडा, सांस्कृतिकसह शैक्षणिक क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या मान्यवरांना डॉक्टर थोरात यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी आमदार सतेज पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. kolhapur जिल्ह्यातील सुपुत्रांचा सन्मान करावा या उद्देशाने सन 2018 सालापासून आमदार सतेज पाटील यांच्या संकल्पनेतून ब्रँड कोल्हापूर हा उपक्रम सुरू करण्यात आला होता. यंदाचा ब्रँड कोल्हापूर जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुरेश शिपूरकर आणि आंतरराष्ट्रीय ज्येष्ठ टेबल टेनिस खेळाडू श्रीमती शैलजा साळुंके यांना देण्यात आला. तर ब्रँड कोल्हापूर या फाउंडेशनसाठी 1 लाख रुपयांची देणगी देखील डॉक्टर थोरात यांनी जाहीर केली. तर डॉक्टर थोरात यांनी सुचवलेला हा उपक्रम कोल्हापुरातील कलाकार आणि खेळाडूंना मदत करण्याच्या दृष्टीने पहिले पाऊल आहे. यासाठी आमदार सतेज पाटील यांनी 5 लाख रुपये या फाउंडेशनला देण्याचे जाहीर केले.
2018 सालापासून आम्ही ब्रँड कोल्हापूरच्या ब्रँडखाली किंवा एका व्यासपीठाखाली कोल्हापुरातले जे विविध क्षेत्रातले मान्यवर आहेत, ज्यांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर कामगिरी केलेली आहे, त्यांचा आम्ही सत्कार करतो. आणि हा सत्काराचा पाहुणा सुद्धा हा कोल्हापुरातलाच असतो. म्हणजे भूषण गगराणी साहेब होते, ज्ञानेश्वर मुळेजी होते, विकास खारगे होते, हेमंत निंबाळकरजी होते, सुनील लिमयेजी पाहुणे होते. यावर्षीचे पाहुणे आमचे यशवंत थोरात साहेब, नाबार्डचे माजी अध्यक्ष, हे पाहुणे होते. आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये त्यांनी एक सूचना केली की उद्या या उदयोन्मुख खेळाडू असतील, कला असेल, या सगळ्या क्षेत्रातल्या मुलांना कायमस्वरूपी काही मदत करता येईल का, आणि म्हणून ब्रँड कोल्हापूरचा एक फाउंडेशन तयार करा अशी त्यांनी सूचना केली. फक्त त्यांनी सूचना केली नाही, तर पहिलं पाऊल टाकून 1 लाख रुपये स्वतःकडून देण्याची भूमिका घेतली आणि मग अनेक लोकांनी याला निधी देण्याचं काम केलं. आता ही सर्व कमिटी जी ब्रँड कोल्हापूरची आहे ती एकत्र बसतील आणि हा उपक्रम कोल्हापुरातल्या खेळाडूंसाठी असेल किंवा विविध क्षेत्रातल्या कलाकारांना मदत करण्याच्या दृष्टीनं एक पाऊल पडेल असं मला वाटतं.
यावेळी kolhapur जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर आणि ब्रँड कोल्हापूरचे सदस्य उपस्थित होते.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.